नमस्कार. इंदूला गावाच्या बाहेर एका ठिकाणी कीर्तनाला जायचं असतं, कारण त्या ठिकाणी इंदूला खास करून मानाने बोलवण्यात आलेलं असतं. आता तो दिवस म्हणजे परवा असतो. त्यामुळे इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज, परवा फक्त तू मला त्या ठिकाणी नेऊन सोडशील का? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू, हे तू मला विचारतेस का? मला आदेश दे, मी एनी टाईम तुझ्या या आदेशाचं पालन करीन. त्यावर इंदू म्हणत असते, हो हो, राणी सरकारला अशा प्रकारे मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद राजासाहेब. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, वा वा वा, किती छान वाटलं तुझ्या तोंडून राजासाहेब ऐकून. आणि अशातच आता अधोक्षजला इंदू म्हणत असते, बरं आता राजा राणीच्या भुशेपातून बाहेर येऊया आणि आपल्या कामाचं बघूया. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मी तर माझ्या दुकानाला ओपन करण्यासाठी आता घरातून निघत आहे, कारण सकाळचे आठ वाजले आहेत आणि यवाना मला माझ्या दुकानात पोचून तिथे दुकानाचं ओपनिंग करावं लागेल. त्यावर इंदू म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही निघा. आणि लगेचच आता अधोक्षज इंदूकडे हसत बघत निघत असतो. इकडे आपण पाहतोय अधोक्षज आता घराबाहेर पडला आहे हे आता मोठ्या बाईंनी पाहिलेलं असतं आणि लगेचच मोठ्या बाई इंदूकडे येतात आणि बोलू लागतात, काय गं माझ्या मुलाला नको ते शिकवू नकोस. त्यावर इंदू म्हणत असते, तुमच्या मुलाला? तुमचा कोणता मुलगा? त्यावर आता मोठ्या बाई चिडतात आणि बोलू लागतात, माझ्या मुलाशी लग्न केलंस आणि माझा मुलगा कोण असं विचारतेस तू? त्यावर लगेचच मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, सुरुवात तुम्हीच करता मला डिवचण्याची आणि मी फक्त शेवट केला ना तर तुम्हाला वाईट वाटतं. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असते, अच्छा म्हणजे आता तू उद्धटासारखं बोलायला पण लागलीस तर. त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, नाही हो, मी तुम्हाला उद्धटासारखं का बोलीन, फक्त तुम्हाला त्या गोष्टीची मला जाणीव करून द्यायची आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कोणती गोष्ट? त्यावर इंदू म्हणत असते, तुम्ही तुम्ही कधीच दुसऱ्यांचा विचार करत नाही, फक्त स्वार्थी मनाने स्वतःचा विचार करता. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, तू काही बोल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, कसं असेल तुम्हाला घेणं देणं, कारण तुम्ही ना एक नंबरच्या स्वार्थी आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदूला मोठ्या बाई म्हणत असतात, बरं जा, तू तुझं काम कर, मी माझं काम करते. असं बोलून आता इंदूला तिथून पाकटवून लावण्याचा प्रयत्न मोठ्या बाईंनी करताच थेट मोठ्या बाईंनी स्वतःकडील असलेली एक पावडर थेट त्या औषधामध्ये टाकत इंदूला पाजण्याचा प्रयत्न केलेला असतो. अशातच आता इंदू ते औषध न पिताच तिथून बाहेर पडते.
आणि अशातच मोठ्या बाईंचा प्लॅन फसतो. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो, ज्या दिवशी इंदूला थेट त्या कीर्तनाच्या ठिकाणी जावं लागतं आणि लगेचच अधोक्षज म्हणत असतो, चला राणी सरकार, मी तुम्हाला त्या जागी सोडतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज काय लावलेस तू हे? आपल्याकडे एस टी बस आहे ना, त्यातून जाईल इंदू आणि ती मस्त चालवते सरकार. हे वाक्य ऐकल्यावर थेट आता इंदू म्हणत असते, ठीक आहे अधोक्षज, तू मला सोडायला येऊ नकोस, मी माझी माझी जाते. आणि अशातच आता नाईलाजास्तव अधोक्षजला मोठ्या बाईंचं ऐकावं लागतं आणि लगेचच आता इंदू थेट स्वतः त्या कीर्तनाच्या ठिकाणी पोहोचलेली असते. अशातच आता तिकडे छान असं कीर्तन झाल्यानंतर इंदू त्या ठिकाणावरून आपल्या घरी यायला म्हणजेच विठूच्या वाडीत यायला निघते. पण तिची शेवटची बस ही ऐन वेळेला चुकते आणि इंदू मात्र तिथेच उभी राहते. त्यावेळेला तिथे स्टँडवर आलेले काका म्हणत असतात, काय गं पोरी, एवढ्या रात्रीला इथे काय करतेस तू? अगं आता कोणतीच गाडी मिळणार नाही तुला. त्यावर इंदू म्हणत असते, अहो काका असं काय करताय, शेवटची बस बाकी आहे ना. त्यावर ते काका म्हणत असतात, नाही गं पोरी, शेवटची बस केव्हाच गेली, त्यामुळे तू इथं थांबू नको आता. कसं आहे ना, हे ठिकाण योग्य नाही आहे मुलींनी थांबण्यासाठी. असं म्हटल्यावर आता इंदूला थोडं टेन्शन आलेलं असतं आणि अशातच आता इंदू स्वतःशी बोलत असते, एवढ्या रात्रीला मी आता जाऊ तरी कुठे? त्यावर लगेचच आता अधोक्षजने इंदूला कॉल केलेला असतो आणि तो इंदूला म्हणत असतो, इंदू अगं काय चालवलेस तू, येवा तू यायला हवी होतीस, अजूनही तू आली नाहीस. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज अधोक्षज माझी शेवटची बस चुकली, मला इथेच थांबावं लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, थांब मी आत्ताच्या आत्ता येतो तुला बाईकवरून घ्यायला. त्यावर इंदू म्हणत असते, प्लीज अधोक्षज असं नको वागूस, हे बघ मी सकाळ झाली का ताबडतोब येईन. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, येतो ना इंदू, मला तुझ्याशिवाय झोप लागत नाही. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, ते सगळं ठीक आहे पण प्लीज आजच्या रात्रीची कळ सोस. आणि लगेचच आता अधोक्षज हो असं म्हणतो. इकडे आपण पाहतोय आता इंदू एका ठिकाणी स्टँडवरच अडकल्यामुळे मोहितरावच्या माणसांना दिसते आणि लगेचच मोहितरावची माणसं मोहितरावला सगळं काही सांगतात. मोहितराव त्या ठिकाणी फोर व्हीलर गाडीने पोहोचतो आणि लगेचच इंदूशी लगट करू लागतो. इंदू म्हणत असते, मोहितराव लांब हो. त्यावर मोहितराव म्हणत असतो, असं काय करतेस तू? अगं मी कसा दिसतो बघ जरा, माझ्याकडे बंगला आहे, गाडी आहे, सत्ता आहे, सगळं काही आहे, पण तुझा तो लेचट पेचट नवरा, त्याच्याकडे काय आहे? एक साधं मोबाईलचं दुकान आणि त्याशिवाय त्याला बोलताही येत नाही, तत बप करतो तो, आणि तरीही तू त्याच्याबरोबर कसं काय मिरवतेस? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हे बघ एकच गोष्ट लक्षात ठेव, पहिलं तर माझ्या नवऱ्याला उलट सुलट बोलायचं नाही, कारण माझ्या नवऱ्याचा अपमान केलेला मला अजिबातच आवडत नाही, कारण तुझ्यापेक्षाही माझा नवरा श्रेष्ठ आहे. असं म्हटल्यावर आता थेट मोठ्या बाईंच्या या सुनेला हा जो मोहितराव असतो तो चाट होऊन बघत असतो आणि तेवढ्यात मोहितरावने मागचा पुढचा विचार न करता आता इंदूला छेडायला सुरुवात केलेली असते. हळूहळू करत आता मोहितरावने थेट इंदूवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करताच इंदू जमेल तेवढा विरोध करण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला अचानक तिथे स्टँडवर अधोक्षज हा इंदूला घेण्यासाठी आलेला असतो आणि तेवढ्यात तो मोहितराव आपल्या इंदूला छेडतो हे पाहून अधोक्षजने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने आता थेट या मोहितरावच्या डोक्यातच आता थडादन फटके द्यायला सुरुवात केलेली असतात.
आणि अशातच आता मोहितरावची माणसं अधोक्षजला अडवताच थेट अधोक्षजने एकेकाला कुत्र्यागत तुडवत थेट आपली पावर दाखवून दिलेली असते. आणि तेवढ्यात मोहितराव म्हणत असतो, काय ग इंदू, काय खायला घालतेस तू तुझ्या नवऱ्याला? माझ्या चार माणसांना त्याने चित पाडलं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज आता या मोहितरावची बारी आहे, याला पण चांगलंच तुडवून काढ. त्यावर लगेचच आता अधोक्षज अगदी फिल्मी स्टाईलने मोहितरावसमोर उभा ठाकतो आणि लगेचच आता त्याची कॉलर धरत त्यालाही थोबडवत तुडवू लागतो. त्यावर तो मोहितराव म्हणत असतो, इंदू इंदू नाही सोडणार तुला मी, आज सोडतोय मी पण उद्या नाही सोडणार. असं बोलून आता मोहितराव तिथून पळत असतो. त्यावेळेला अधोक्षजने बाजूला असलेला दांडका उचलत थेट जोरात फेकत त्याच्या पायावर मारलेला असतो. लगेचच आता अधोक्षजच्या समोरून आलेल्या दांडक्यामुळे हा मोहितराव खाली पडतो आणि लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, मला जाऊ दे, मला जाऊ दे. त्यावर आता इंदू म्हणत असते, का रे, मगाशी तर मला छेडत होतास, माझा नवरा काय आला, चांगली टरकली का तुझी? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.